नमस्कार. उद्या म्हणजे चोवीस ऑगस्टला एक भव्यदिव्य ओपनचं मैदान पार पडतंय, मोरया केसरी. ठिकाण असणार आहे मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे एक लाख रुपये, दोन नंबरला एकाहत्तर हजार, तर तीन नंबरला एकावन्न हजार. आणि या मैदानासाठी सर्वच टॉपचे नंदी आपल्याला टॉप पर्याय पाहताना दिसतील. असेच काही टॉप पर्याय आता समोर यायला लागलेत, यातीलच काय आपण टॉप पर्याय पाहूया. मित्रांनो, वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा. सर्जा कोणासोबत पळेल? तर सर्जा पळेल पिस्टनसोबत. मित्रांनो, आत्ता झालेलं जे हिंद केसरी मैदान, आदत हिंद केसरी विरकावाडीचं, या मैदानात सर्जा नाही पळाला, पण नक्कीच सर्जा एका पुन्हा एकदा कमबॅक करण्यासाठी सज्ज आहे या ओपनच्या मैदानासाठी. आणि या मैदानात नक्कीच सर्जाला पिस्टन साथ देईल. त्यानंतर सुंदर कॉकटेल. कॉकटेल कोणासोबत पळेल? तर कॉकटेल प पळेल शिरसवडीची रायफलसोबत. नक्कीच मित्रांनो, कॉकटेल आणि रायफल या गाडीला स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्कीच सांगा. आणि सर्जा सर्जासोबत पिस्टन नेहमीच पळत आला आहे. नक्कीच पुन्हा एकदा हा जोड जुळून आला तर गुलालाची मानकरी होतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.